मध्ये आपलं स्वागत. वाल्मिक कराड आका, याच आकाची बुधवारी मध्यरात्री साडेबारा वाजता प्रकृती बिघडते, त्याला पोटदुखीचा त्रास सुरू होतो, त्याला बीडच्या जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलं जातं. आज तिसरा दिवस आहे आणि बीडमध्ये आता एक व्हिडिओ समोर आलाय ज्याच्यामध्ये हॉस्पिटल प्रशासन जे आहे, रुग्णालय प्रशासन जे आहे ते या वाल्मिक कराडला चहा पाणी देताना पाहायला मिळतंय आणि याच विषयावर आपण चर्चा करतोय. आकाची पोटदुखी की निव्वळ नौटंकी, चहा पाणी आणि बरंच काही या विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत या चर्चेमध्ये असणार आहे टॉप न्यूज मराठीचे वृत्त संपादक संदीप चव्हाण सर. सर, एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय, ज्या व्हायरल व्हिडिओमध्ये रुग्णालय प्रशासनच आकाला चहा देताना पाहायला मिळतंय.
चहा आणि बरंच काही असंच असेल. त्याचं कारण असं की मुळातच तू जो आता विषय मांडलायस की तो जेव्हा त्याच्या पोटात दुखू लागलं तेव्हा किती प्री प्लॅन आणि किती मॅनेज आहे बघ. म्हणजे पोटात दुखायला लागतंय ते कधी, जेव्हा त्याला त्या न्यायालयीन कोठडीमध्ये नेलं जातं आणि तिथून त्याला नुसतं बीड तुरुंगात म्हणजे बीडच्या जिल्हा तुरुंगामध्ये आणता क्षणी त्याला पोटात दुखायला सुरुवात होते. आता ते झाल्यानंतर लगेच डॉक्टरांना कळवलं जातं, कारागृह जिल्हा प्रशासनाकडून लगेच निवेदन दिलं जातं. मग एक डॉक्टर येतो काय, त्याची तपासणी करतो काय, आणि तो डॉक्टर काय सांगतो, नाही नाही आणखी बऱ्याच तपासण्या कराव्या लागतील, त्यांना रुग्णालयात न्यावं लागेल, ऍडमिट करावं लागेल. आता तुम्ही त्यांना ऍडमिट करावं लागेल म्हणताय बोलल्यानंतर लगेच सगळी बडदास्त त्याच्यासाठी तयार होते आणि रात्री साडेबारा एकच्या दरम्यान तुम्ही त्यांना रुग्णालयात नेता. याच्या फक्त तपासण्या कराव्या लागतील असं म्हटलं गेल्यानंतर तपासण्यांसाठी तीन दिवस लागतात. बरं, जिल्हा रुग्णालयातल्या तपासण्या ज्यावेळी तुम्ही एखादा आरोपी घेऊन जाता तेव्हा प्रायोरिटीने पहिल्यांदा त्याच्या तपासण्या केल्या जातात. अहवाल आणण्यासाठी किंवा अहवाल मिळेपर्यंत त्या माणसाला तिथे थांबण्याची गरजच नसते, तुम्ही त्याला तोपर्यंत कारागृहात नेऊ शकता. पण जसं तू आता माहिती दिलीस की तिसरा दिवस झालाय तरी तो अजून त्याच ठिकाणी उपचार घेतोय. आता उपचार कसले, त्याच्याबरोबर त्या उपचाराबरोबर त्याला आता चहा पाणी पण मिळतोय. बर, एवढं सगळं जे काही चालू आहे याचाच अर्थ त्याच्या जोडीला तिथे दोन पोलीस वेगळे, चहा पाणी देणारे वेगळे, शिवाय तो ज्या आयसीयू मध्ये पंचेचाळीस वॉर्ड नंबर मध्ये आहे त्या ठिकाणचे सगळे तुम्ही जे काही बाकीचे जे आयसीयू मधले पेशंट्स आहेत त्यांना तुम्ही वेगळ्या ठिकाणी नेता. म्हणजे याचा अर्थ याला ही स्पेशल व्हीआयपी ट्रीटमेंट जी दिली जातीये यामाग नेमकं त्याचं असं कोणतं ऑपरेशन करायचंय का सुटकेचं ऑपरेशन आहे? म्हणजे मुळातच आपण या सगळ्यांचा जर विचार केला तर कुठे ना कुठेतरी वाल्मिक कराडला या न्यायालयात कोठडीतून रुग्णालयात आणून काहीतरी एक वेगळं काहीतरी वातावरण तयार करण्याचा प्रयत्न चालू आहे. कारण की याच रुग्णालयामध्ये त्याला मग कुणीतरी भेटायला येऊ शकतं, त्याला इतर लोकांकडून काहीतरी निरोप दिले जाऊ शकतात, आणखी पुढची जी काही भूमिका आहे ती भूमिका त्याला घ्यायला सोपं आणि मोकळीक मिळू शकते. या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं आता खरी म्हणजे मिळाली पाहिजेत. म्हणूनच हा केवळ बडदास्तीचा भाग चालू आहे, त्याची प्रकृती ठणठणीत आहे, त्याला काही झालेलं नाही संकेत. त्याचं कारण असं, कारण की हाच वाल्मिक कराड जेव्हा एकोणीस दिवस बाहेर बोंबलत फिरत होता तेव्हा त्याच्यासोबत ना स्लीप ॲपनियाची मशीन होती, ना तो माणूस होता, ना त्याला कुठला आजार झाला होता. आणि आता मात्र तुला आठवत असेल का पहिली वेळ नाही त्याला रुग्णालयात न्यायची, याच्या आधी सुद्धा त्याला रुग्णालयात नेलेला आहे दोन तीन वेळा.
हम्म.
आता त्यावेळी त्यांचा डाव नाही शिजला, पण आता संधी मिळालेली आहे, कारण की आता तो न्यायालयीन कोठडीत आहे. आणि याच दरम्यान जर काही घडलं तर निश्चितपणे हे सगळं सरकारवर शेकलं जाणार आहे. म्हणून प्रश्न हाच मला पडलाय की ही केवळ पोटदुखी नाहीये तर ही नौटंकी.
सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी सुद्धा असाच एक ट्विट देखील केलेला आहे आणि त्यांनी त्यांचा साधारणतः व्हिडिओ देखील शेअर केलेला आहे त्यांच्याच ट्विटर अकाउंटवर. अंजली दमानिया सुद्धा हेच म्हणतायत की वाल्मिकला काही झालेलं नाहीये, वाल्मिक ठणठणीत आहे आणि मग त्याचे रिपोर्ट सार्वजनिक करा आणि मग छत्रपती संभाजीनगर मधले काही तज्ज्ञ डॉक्टर आहेत त्यांना त्या ठिकाणी बोलवा. तर आपण अंजली दमानिया काय म्हणाल्या ते देखील ऐकूयात.
सगळ्या गुन्हेगारांना बाहेर पडण्याचा मार्ग म्हणजे बेल, आणि आता त्याचंच काही ग्राउंड्स बनवताना आपल्याला दिसत आहेत. मेडिकल ग्राउंड्सवर अशा ठणठणीत व्यक्तीला बाहेर काढण्यासाठी आयसीयू मध्ये ऍडमिट केलंय म्हणून दाखवलंय, तर त्यांना काहीही झालं नाही. खंडणी मागताना, धमक्या देताना, जीवे मारण्याच्या धमक्या देताना ते ठणठणीत होते ना, तर अशा लोकांना कुठली दया मया गया न दाखवता त्यांना ताबडतोब त्यांच्या ज्या टेस्ट झाल्या आहेत ना काल, त्या सगळे रिपोर्ट सार्वजनिक करा. ते व्यवस्थित आहेत, ठणठणीत आहेत आणि दोन तज्ज्ञ डॉक्टर्सकडनं यांची तपासणी करून ते ठणठणीत आहेत याची खात्री करून यांना ताबडतोब आर्थर रोडमध्ये हलवण्यात यावं अशी माझी मागणी आहे.
सर, अंजली दमानिया यांचा व्हिडिओ देखील आपण ऐकला. अंजली दमानिया यांनी तर स्पष्टपणे आरोपच केलेला आहे की सगळे रिपोर्ट जे आहेत ते आता सार्वजनिक होणं अपेक्षित आहे.
एक्झॅक्टली, सार्वजनिक पब्लिक होणं गरजेचंच आहे. आणि असे कोणते तपासणी रिपोर्ट आहेत? सिटी स्कॅन आहे, नंतर सोनोग्राफी आहे, ब्लड टेस्ट आहेत, याच्यासाठी एवढा वेळ जातो का? नेलाय त्याला बुध बुधवारी मध्यरात्री, ठीक आहे, त्या रात्री तुम्ही नाही रिपोर्ट्स केले, दुसऱ्या दिवशी त्याला ऑब्झर्वेशन खाली ठेवलं आणि नंतर रिपोर्ट्स केलेत तुम्ही. आता असं काय झालं की दोन दिवस आणखी त्याला ठेवायला पाहिजे? प्रश्न हाच पडतो मला संकेत की जेव्हा जेव्हा अशा हाय प्रोफाईल केसमध्ये एखादा मुख्य आरोपी असतो तेव्हा अशा मुख्य आरोपीला थेट रुग्णालयात नेलं जातं. अंजली दमानिया यांनीच ट्विट केलं होतं की मागच्या वेळी छगन भुजबळांना छातीत दुखायला लागलं, लगेच रुग्णालयात नेलं.
हम्म हम्म
तशीच म्हणजे मुळात तुम्ही कुठलीही माणसं बघा जी हाय प्रोफाईल मध्ये असतात ना, त्यांच्या कुठेतरी छातीत दुखतंय, पोटात दुखतंय. जरांगे तर म्हणले की नेमकं कराडचं काय दुखतंय ते पहिले बघा, कारण की इथं दुखणं नाहीये, इथं सुटकेचं ऑपरेशन आहे आणि हे सुटण्याचा सगळा प्रयत्न चालू आहे, बाकी काही नाही. दुसरी गोष्ट, जी काही तपासणी करायची आहे, जेव्हा एखाद्या मोठ्या केसमधला आरोपी रुग्णालयात दाखल होतो तेव्हा त्याची तपासणी प्रायोरिटीने केली जाते. आता त्याला एवढा वेळ लागतो का? काल संध्याकाळीचा अहवाल येणार होता सहा वाजता, आज जर आता आपण बघितलं तर दुपारचा एक वाजलाय, म्हणजे कालचा अहवाल अजूनही त्याला काय झालंय आणि त्या अहवालात काय डिटेक्ट झालंय किंवा डायग्नोसिस झालंय काय, निदान काय झालंय, हे अजून लोकांपर्यंत पोहोचलेलं नाहीये. मुळात तू एक ऑब्झर्व केलंस का, तपास यंत्रणा कुठलीही माहिती पब्लिक करत नाहीत, पब्लिक पर्यंत पोहोचवत नाहीत.
हम्म हम्म
वाल्मिक कराडला आम्ही फक्त दोनच गोष्टींमध्ये पाहतोय, कुठून तुरुंगातून बाहेर काढायचा कोर्टात न्यायचा, कोर्टातून बाहेर काढायचा तुरुंगात, याच्या पलीकडे म्हणजे कोठडी टू कोर्ट, कोर्ट टू कोठडी, याच्यापुढे दुसरं काही नाही.
तुरुंगात.
आता तू त्याचा तो विष्णू चाटे म्हणजे चॉईस ऑफ जेल, मला ह्या जेलमध्ये नको, मला त्या जेलमध्ये टाका, असं ठीक आहे चला. अरे ही कुठली पद्धत आहे? आता आरोपीला अधिकार मिळाला का की तो कुठल्या जेलमध्ये जायचं आणि कुठल्या नाहीये? तो लातूर का मागतोय याच्या मागची सगळी कारणं अंजली दमानिया यांनी क्लिअर केलेली आहेत. तिथे त्याचे नातेवाईक बसलेले आहेत पोलीस दलात, तिथले अगदी तुरुंग प्रशासनामध्ये देखील नातेवाईक आहेत. त्यामुळे कुठे ना कुठेतरी प्रत्येक जण हा विचार करतोय की आपल्याला याच्यातून कसं सुटता येईल. पण प्रश्न हा आहे, अरे तुम्ही त्याला आता चहा पाणी देताय, दुपारी बिस्किट द्याल, आणखी काय खायला प्यायला घालाल, आणखी काय काय बरंच कराल, त्याची बडदास्त राखाल का? का काय ना Beed मधला, अरे मला तर असं म्हणायचं संकेत, आयुष्यात हा कधी Beed जिल्हा रुग्णालयात स्वतःच्या तपासणीसाठी गेला नसेल, आज त्याला जावं लागतंय आणि तिथं जावं लागतंय ते पण अशा कंडिशन मध्ये की या कंडिशन मध्ये जाऊन सुद्धा त्याची तेवढीच त्या ठिकाणी बडदास्त राखली जातीये, खातर जमा केली जातीये, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, खातीरदारी केली जातीये.
हम्म हम्म
हे का आणि कशासाठी? सामान्य रुग्णाला रुग्णाला जशी ट्रीटमेंट दिली जाते तशी ट्रीटमेंट त्याला मिळायला हवी. यावेळी तर त्याला अगदी चहा पाणी काय आणि काय काय त्या ठिकाणी दिलं जातंय. याचा अर्थ हे स्पष्ट आहे की कुठे ना कुठेतरी वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी सगळे प्रयत्न सुरू आहेत. मी तर म्हणतो वाल्मिक कराडला जसं दमानिया म्हणाल्या, लवकरात लवकर या ठिकाणाहून याला हलवलं पाहिजे. एक तर येरवड्यात तरी किंवा आर्थर रोड जेलमध्ये तरी याला टाकलं पाहिजे.
निश्चितच सर, या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर सुरुवातीपासूनच जर आपण पाहिलं तर वाल्मिकची बडदास्त, मग ते वाल्मिकला कस्टडी होते, मग पाच बेड जे आहेत पलंग तिथं आणले जातात, मग पोलीस प्रशासन नाही नाही ते वाल्मिकसाठी नाही आणले, आम्ही आमच्या प्रशासनासाठी आणले.
हम्म खुलासा करावा लागतो. हा
आणि आता तर रुग्णांना बाहेर काढून एकट्या वाल्मिकलाच त्या आयसीयू मध्ये ठेवलंय.
हम्म बरोबर. म्हणजे प्रश्न मला तर हे पटतच नाहीये, कारण की मुळातच जर तिथं पोलीस संरक्षणासाठी तुम्ही त्यासाठी ठेवलेले आहेत तर इतर रुग्णांना हलवायचं कारण काय? ते बिचारे जिल्हा रुग्णालयात उपचार घेण्यासाठी आलेले आहेत, बरं तेही आयसीयू मध्ये आहेत, म्हणजे त्यांना काहीतरी गंभीर आजार आहेत, तर त्यांच्यावर या वाल्मिक कराड मुळे त्यांच्यावर कशाला तुम्ही गंडांतर आणता? याचा अर्थ तुम्हाला कुठे ना कुठेतरी याला सेपरेट ठेवून मग सेपरेट मेसेज देणं, का तर तिथे साक्षीदार नको कुठला, काय कोण आलं तो भेटायला, कोण नाही होतं भेटायला आलं हे कळायला नको. या सगळ्या गोष्टी करून काही मिळणार नाही. वाल्मिक कराडला पाच फेब्रुवारीपर्यंत आत्ता न्यायालयीन कोठडी आहे, तर त्या कोठडीचा पुरेपूर फायदा हे घेण्यासाठी हा प्रयत्न आहे. त्याला जेवढा जास्तीत जास्त जिल्हा रुग्णालयात ठेवता येईल तेवढा त्याच्यातल्या या केसमधले लूप होल्स, कमजोरपणा हे सगळं शोधून यांचा फायदा यांना कसा करता येईल हे सगळं चाललंय. अरे आठव संकेत, ज्यावेळी संतोष देशमुखांना हे मारत होते आणि हा त्या चाटेशी बोलत होता, या आता त्यांचं काय जे बोलणं झाले, कॉन्व्हर्सेशन ते अजून समोर आलेलं नाहीये, पण ती वेळ मात्र मिळती जुळते. काल आपण जो विषय केला होता त्या विषयात कुठल्या स्पॉटवर त्यांना नेमकं मारलं, तर त्या दरम्यान म्हणजे अपहरण, खून या दरम्यान वाल्मिक कराडचे फोन झालेले आहेत. ती जी गाडी अपहरण करण्यासाठी स्कॉर्पिओ आली होती त्यावेळेत देखील ती वेळ मॅच झालेली आहे. त्यामुळं आपल्याला आठवत असेल सुरेश धस यांनी विधी विधान सभा अधिवेशनामध्ये हे मांडलं होतं की संतोष देशमुख मला पाणी पाजा म्हणत होते, मला पाणी द्या पाणी द्या, तरी यांनी त्यांना पाणी पाजलं नाही. पाणी न पाजता त्यांचा जीव गेलेला अशी परिस्थिती आहे. जेवलेही नव्हते, उपवास होता त्यांचा त्या दिवशी. आणि अशा या वाल्मिक कराडला तुम्ही चहा पाण्याच्या मदत करताय, चहा पाणी पाजताय त्याला, अरे लाजा वाटल्या पाहिजेत. या मुळात आता आपली परिस्थिती काय आहे म्हणजे मी तर म्हणतो की याच्यामध्ये आरोग्यमंत्र्यांनी लक्ष घातलं पाहिजे, आरोग्यमंत्र्यांनी जातीने या प्रकरणात लक्ष घातलं पाहिजे. prakashambedkar जे नवीन आरोग्यमंत्री आहेत त्यांनी हे डोक्यात किंवा लक्षात घ्यायला पाहिजे की असा एक आरोपी Beed जिल्हा रुग्णालयात दाखल आहे ज्याच्यावर तीनशे दोन मकोका असे गुन्हे दाखल आहेत आणि त्याची तिथे चांगल्या पद्धतीनं त्याला ट्रीटमेंट दिली जाते. तर यामध्ये आरोग्यमंत्र्यांनी लक्ष घालून हे नेमकं काय प्रकरण आहे, इथं काहीतरी वेगळं तर शिजत नाहीये ना, या सगळ्या प्रकरणाचा विचार करून त्याचा अहवाल मुख्यमंत्र्यांना सादर केला.
निश्चितच प्रकाश आंबेडकरांचा विषय आपण बघितला सर, तर प्रकाश आंबेडकर इकडे सगळे एवढे सगळ्या गोष्टी घडत असताना prakashambedkar करवीरमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या प्रचार दौऱ्याच्या नियोजनामध्ये आता सध्या असल्याचं पाहायला मिळतंय. मेघना बोर्डीकर जे आरोग्य राज्यमंत्री आहेत, परभणी ते बीडचा डिस्टन्स साधारणतः एकशे एकोणचाळीस किलोमीटरचा आहे, म्हणजे साधारणतः एक ते दीड तासामध्ये त्या तिथे जाऊन माहिती घेऊ शकतात.
हम्म
मात्र मंत्री, आरोग्यमंत्री असतील, आरोग्य राज्यमंत्री असतील, दोन्ही याकडे गांभीर्याने घेताना आपल्याला पाहायला मिळत नाहीत. प्रशासनाकडनं सर तुम्ही जसं म्हटलं तसं सुरुवातीपासूनच बडदास्त ठेवली जाते, नेमका तपास कुठपर्यंत आला याची माहिती देखील दिली नाही. आणि आता तर रिपोर्ट जे आहेत ते देखील रुग्णालय प्रशासन देण्यास टाळाटाळ करताना पाहायला मिळत आहे.
नक्की, म्हणजे आम्ही तुम आम्ही त्याला तपासणीसाठी नेतोय हे तुम्ही सांगताय, त्याला पोटात दुखतंय हे तुम्ही सांगताय, त्याला युरिन इन्फेक्शन आहे हे तुम्ही सांगताय, मग त्यात जेव्हा तपासणी काय नेमकं आढळलं त्याच्या रिपोर्टमध्ये हे का नाही सांगत आहे? हे तुम्ही सांगितलं पाहिजे ना. आणि जर ते क्लिअर झालं की बाबा नाही नाही असं असं आहे आणि औषध गोळ्या देऊन क्लिअर होतंय, तर तुम्ही त्याला परत कोठडीत नेलं पाहिजे. आता हे तुम्ही सांगत नाही का जेणेकरून त्याला जास्तीत जास्त तिथे ठेवता येईल म्हणून? मुळातच आज त्याला तिसरा दिवस तुम्ही त्या ठिकाणी ठेवताय म्हणजे नेमकं असं काय घडलंय, त्याला असा काय त्रास होतोय? आता तर आपण जो काही व्हिडिओ पाहिले किंवा जे काही व्हायरल होत आहेत किंवा आपण काही फोटो देखील आपण या ठिकाणी आता आपल्या स्क्रीनवर दिसत आहेत. त्यामध्ये जो वाल्मिक कराड तर सहज निवांत बसलेला दिसतोय, त्याचं त्या ठिकाणी डोकं दिसतंय, तो समोर चहा देतोय त्याला तिथला वॉर्ड बॉय, आणि तो चहा घेतोय. भाई याचा अर्थ त्याला काय पण व्यवस्थितच आहे ना, खातोय पितोय, आणखी काय पाहिजे तुम्हाला? मुळात कोठडीमध्ये वेगळी अवस्था काय असते? मग अशा वेळी जर तुम्ही त्याला वेगळी स्पेशल ट्रीटमेंट द्यायचा प्रयत्न करत असाल तर याचा अर्थ तुम्ही इतर रुग्णांमध्ये इतर याच्यांमध्ये फरक करताय. मग त्याच्यासोबतचे बाकीचे आरोपी आहेत उद्या त्यांच्याही पोटात दुखायला लागेल, त्या गुलेच्या पोटात दुखायला लागलं, साठीच्या पोटात दुखायला लागलं, मग काय करणार तुम्ही? मग सगळेच इथनं हलवून काय रुग्णालयात पाठवणार का? आणि त्यांनीच सगळं आयसीयू वॉर्ड भरून टाका. म्हणजे सेपरेट एक म्हणजे काय कैद्यांच्या किंवा सॉरी जे काही आता अक्युज पर्सन आहेत त्यांच्यासाठी एक वेगळा वॉर्ड म्हणून आयसीयू, असं नाही होतो. आणि मुळात प्रश्न हा पडलाय की अरे ज्या वाल्मिक कराडची एवढी आज खातिरदारी केली जाते, बडदास्त टाकली जाते, त्यांनी जे काय हुकूम सोडलेत त्याच्या लाईफमध्ये आणि कितीतरी जणांना त्यांनी अक्षरशः मारलेला आहे, मारण्याच्या हुकूम दिलेले आहेत, त्यावेळी त्या वाल्मिक कराडची एवढी आता खातिरदारी करायची गरज काय आहे? आता एक नवीन प्रकरण आले, महादेव मुंडे, याच्या आधी संतोष देशमुख, आणखी कितीतरी प्रकरण आहेत. या सगळ्या प्रकरणांचा जर विचार केला कुठे ना कुठेतरी इंटरलिंक आहे यांची, हा नाही तो, तो नाही हा, याचा अर्थ हे स्पष्ट आहे वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी हा सगळा प्रयोग होतोय. अंजली दमानी असतील, मनोज जरांगे पाटील असतील, यांनी याच्या विरोधात आवाज उठवलेला आहे. जसं पब्लिकली ते रिपोर्ट करायला पाहिजे असं म्हटलं गेलेलं आहे, पण इथे कुणीही ऐकेना. ते तर अंजली दमानी तर स्पष्ट संतोष परवा म्हणाल्या की मी सीजनकडे जाऊन आलेली आहे, मी डीजींना पत्र दिलेलं आहे, मी एडीजींना पण भेट घेतलेली आहे, आता तेच काहीतरी न्याय देतील, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कसा दगडाचा न्याय देणार का, असं त्यांनी स्पष्ट म्हटलं.
निश्चितच सर, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री तर दावोस दौऱ्यावरून आज रात्री म-, मध्यरात्री जे आहेत ते महाराष्ट्रामध्ये परत आल्याचं पाहायला मिळालं. जरी दावोसमध्ये असतील तर ते दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदाला स्थगिती, अ, देऊ शकतात, मात्र या प्रकरणामध्ये त्यांनी अजूनही म्हणजे एक एस आय टी स्थापन करू, सी I D कडे तपास देऊ असं हे, आणि मग, अ, या सगळ्याचे आदेश सोडले तर या पलीकडे मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी कुठलीही प्रतिक्रिया दिली नाही. दोन्ही उपमुख्यमंत्री प्रतिक्रिया देत नाहीत. अजित पवारांना तर विचारल्यानंतर ते पत्रकारांनाच उलट सवाल करतायत की तू मला किती वर्षापासून ओळखतोस. असे सगळं जर आपण पाहिलं तर या प्रकरणामध्ये, अ, राज्य सरकारचं गप्प राहणं आणि तपास यंत्रणांचं गप्प राहणं हे निश्चितच संशयास्पद आहे.
नक्कीच, कारण की तपास यंत्रणा जी योग्य माहिती हवी ती माहितीच लोकांपर्यंत पोहोचवत नाहीयेत. त्याचं कारण असं, आता जवळपास आजचा अठ्ठेचाळीसावा दिवस आहे, या अठ्ठेचाळीस दिवसांमध्ये बाबा एक वीकली रिपोर्ट तुम्ही सादर करा. बरं, महिना उलटून गेलेला आहे, दीड महिना झालेला आहे, तुम्ही after month one monthly report द्या की बाबा एका महिन्यात असा असा तपास झाला. आता ते कृष्णा आंधळेचं काय झालं, तो तर तो म्हणजे हेच विसरूनच गेलेत. यांनी फक्त एक प्रसिद्धी पत्रक टाकलं आणि दिलं लोकांवर सोडून, कुठे दिसलं माहिती मिळाली तर आम्हाला कळवा.
अरे प्रश्न हा पडलाय, या घटनेतला अक्यूज, अलेज अक्यूज आहे, जो प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांनी त्याला पाहिलेला आहे, त्याच्या हातात हत्यार होता असं त्याला पाहिलेलं आहे. अशा माणसाला जर तुम्ही पकडू शकत नाही तर तुमची हे फेल्युअर आहे. बर, एक दोन तपास यंत्रणा आहेत का याच्यामध्ये? एस आय टी वेगळी, सीआयडी वेगळा, स्थानिक पोलीस प्रशासन वेगळं, आणखी कोणाची मदत घेतली ती वेगळी. बरं, तुम्ही लोकल तुमचे काही रिसोर्सेस असतील, सोर्सेस असतील, त्यांच्याकडनं पण तुम्ही माहिती घेताय. तो तिकडे तो कृष्णा आंधळे तो मुकादम होता. वेगवेगळ्या ठिकाणचे ऊस तोडणी कामगार महाराष्ट्रात येतात, कर्नाटकातून येतात, आणखी कुठून येतात आणि त्या ठिकाणी ऊस तोडणीचं काम करतात. ते जेव्हा स्थलांतरित किंवा पुन्हा आपल्या घरी जात असतील तर या दरम्यान या कृष्णा आंधळेची ओळख होणार असेल ना प्रत्येकाशी, कारण की तोच कोणाला कोणाला त्यांनी नेमणार असणार आहे. शोधून काढा ना कृष्णा आंधळे कुठल्या ठिकाणी मुकादमाचं काम करत होता, आतापर्यंत याशी कोणकोणते ऊस तोडणी कामगार संपर्कात होते, त्या दरम्यान तो कुठे कोणाला भेटला, शोधून काढा. बाहेर पथकं पाठवा महाराष्ट्राच्या, तिथे बघा कुठे सापडतोय का. पण तुम्हाला शोधायचंच नाहीये त्याला. आणि मुळात कृष्णा आंधळे कसा आहे, आधीच संकेत, एक तर तो फरार मध्ये अब्स्कॉन्ड होणे त्याची मास्टरी आहे.
हम्म हम्म
दोन वर्षे जो तीनशे सातच्या गुन्ह्यात फरार आहे, जो अजूनही यांना सापडला नाही, जो फरार असताना आला, खून केला आणि परत फरार झाला, ही त्याची हिस्ट्री. आणि हे पोलीसच सगळे याला मदत करतायत, तर हे काय ना पकडणार. त्यामुळे तो कृष्णा आंधळे फरार आहे, बाकीच्या जे आरोपी आहेत ते न्यायालयीन कोठडीपर्यंत गेलेले आहेत आणि नशीब मकोका लावलाय, नाहीतर हे सगळे बेल आउट झाले असते. आणि या सगळ्या नाटक जे चाललंय ना आता, हे मेडिकल बेलसाठी चाललेलं आहे. कोणत्याही परिस्थितीत वाल्मिक कराडला मेडिकल देऊन कसं बाहेर काढता येईल हा सगळा प्रकार चाललेला आहे यांचा. पण हे हाणून पाडणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी जनतेनं, महाराष्ट्रातल्या जनतेनं आवाज उठवला पाहिजे. आज विराज असेल, वैभवी असेल किंवा सगळे आंदोलक जे असतील, जनाक्रोश मोर्चा काढतायत मुंबईमध्ये, जेणेकरून या विषयाला जे गांभीर्य आहे त्या गांभीर्यानं अजूनही कोणी घेतलं जात नाही. सगळे एस आय टी आणि सीआयडी वर ढकलून मोकळे झालेत सरकार. बघ तू, तपास करतायत माहिती मिळेल, तपास करतायत माहिती मिळेल, याच्या आपल्याला काही मिळत नाहीये, जनतेला समजत नाही, महाराष्ट्राच्या हाताला काही लागत नाहीये.
हम्म
अरे ज्या Beed जिल्ह्यामध्ये आता जर आपण बघितलं तर एक दोन नवे अशी कितीतरी प्रकरणं आहेत जी उकरून काढली जात आहेत, अक्षरशः लोकांसमोर मांडली जात आहेत आणि प्रत्येक ठिकाणी या कराडचा संबंध आहेच. मग हे सगळं जे काही घडलेलं आहे हे सगळं धुवून काढायचं असेल तर पहिल्यांदा या वाल्मिक कराडला त्यांनी जे इतरांना शिक्षा दिलेली आहे, इतर जण इतरांचा जो जीव याच्यामुळे गेलेला आहे त्याच्याही पेक्षा मोठी शिक्षा वाल्मिक कराडला मिळण्याऐवजी किंवा ती देण्याचा प्रयत्न करण्याऐवजी जर तुम्ही त्याची बडदास्त राखत असाल, त्याला चहापाणी देत असाल, तर निश्चितपणे या यंत्रणेत काहीतरी वेगळं, इथं चहा शिजत नाहीये, इथं काहीतरी वेगळं शिजत.
निश्चितच सर, या सगळ्या प्रकरणामध्ये आपण सीआयडी, एसआयटी आणि राज्याच्या गृह विभागाने सुद्धा गांभीर्यपूर्वक लक्ष देणं जे आहे ते गरजेचं आहे.
सर, एकंदरीतच आता जर आपण पाहिलं तर वाल्मिक कराडचा जो वकील आहे त्या वकिलांनी जामिनासाठीचा जो अर्ज केला होता तो बिनशर्त मागे घेतला आणि तुम्ही जसं म्हटलं तसं मेडिकल बेल मिळवण्यासाठी हे सगळं सुरू आहे.
हम्म अशोक कवडे. हम्म
तर आजारी आहे या बेसवर मेडि त्याला बाहेर काढण्यासाठीचे हे सगळे प्रयत्न सुरू आहेत असं वाटतंय.
नक्की जेल टू हॉस्पिटल आणि मग हॉस्पिटल टू बेल अशी परिस्थिती आहे. कारण की यांना असं एक एकंदरीत कुठले तरी वेगळे मार्ग शोधून काढायचे जेणेकरून आपल्याला याला बाहेर काढता येईल. कारण की आपल्याला आठवत असेल ज्यावेळी न्यायालयीन कोठडी झाली होती त्याच वेळी यांनी बेलसाठी ऍप्लिकेशन केलं होतं, पण एस I टीनं तात्काळ मकोका अंतर्गत कारवाई करण्यास सुरुवात केली आणि ती कारवाई सुरू करतानाच यांच्या लक्षात आलं की जर हा बेल आउट झाला तर परत आपल्याला याला खुनाच्या गुन्ह्यात घेता येणार नाही, मग त्याला खुनाच्या कटात सहभागी करून घ्यायचा असेल तर मकोका लावणं अत्यंत गरजेचं होतं, तो देखील त्याच्यावर लावला. आणि आता तर एक लेटेस्ट बातमी जे तू सकाळी लाईव्ह केलंस की वाल्मिक कराडची जी काही संपत्ती आहे, स्थावर असेल जंगम असेल, त्याच्यावर टाच आणण्याचं काम पहिल्यांदा करायला हवं आणि त्यासाठी एस I T कडून हालचाली सुरू झाल्या. इतकंच नव्हे तर एस I टीनं विशेष न्यायालयात बीडच्या अर्ज देखील दाखल केलेला आहे. म्हणजे नागरिक सुरक्षा संहिता अंतर्गत जे एकशे सात कलम आहे त्या कलमानुसार ही प्रॉपर्टी त्याची सील करता येऊ शकते, जप्त करता येऊ शकते. आणि आपल्याला माहिती आहे त्याच्या ज्या काही प्रॉपर्टी आता बाहेर येतात, जे काही त्याची स्थावर जंगम मालमत्ता समजते, त्याच्या बायकोच्या नावावर असेल, दोन्ही बायकांच्या नावावर असेल, इव्हन इतकंच नव्हे तर आणखी ड्रायव्हरच्या सुद्धा नावावर त्याची प्रॉपर्टी आहे, काही जमिनी आहेत, एवढं सगळं जे काही त्याचं साम्राज्य जे उभं राहिलेलं आहे हे केवळ एकट्याचं नाही, या साम्राज्याचा खरा राजा, या साम्राज्याचा खरा आका, या साम्राज्याचा खरा मालक शोधून काढणं अत्यंत गरजेचं आहे आणि वाल्मिक कराड हा त्यातला दुवा आहे.
मिकासा बेला असेल, एफ सी रोड असेल किंवा मग लातूर मधली त्याची जमीन असेल, हे आता समोर आलेल्या जमिनी आहेत. अशा कितीतरी करोडोंच्या जमिनी त्याच्या असू शकतात की ज्या अजूनही समोर आलेल्या नाहीत. अशा सगळ्या जमिनींचा तपास सध्या एस I T पथक करताय. काल लातूरमध्ये त्याचे नऊ एकर जमीन आहे अशी साधारणतः बातमी आली होती. आणि आता त्यानंतर एस I T म्हणजे विशेष तपास पथक जे आहे ते संपत्ती जप्त करण्यासाठीचा अर्ज त्यांनी केलाय. बघूया हा अर्ज मंजूर होतोय का. एकंदरीतच ह्या सगळ्या प्रकरणामध्ये सर रुग्णालय प्रशासन, गृह विभाग, बीडचा न्यायालय, बीडची पोलीस यंत्रणा या सगळ्यांवर पुन्हा एकदा नव्यानं प्रश्नचिन्ह उपस्थित होताना पाहायला मिळते. आणि एकंदरीतच आता मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा आकामागचा आकाश शोधा म्हणत याचं नेमकं काय दुखतंय असं देखील ते त्यांच्या गावरान भाषेमध्ये बोलल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं.
नक्की. हम्म हम्म.
त्यामुळे आता आज त्याचा तिसरा दिवस आहे आणि आज तरी त्याचे रिपोर्ट जे आहेत ते मिळतात का, ते रिपोर्ट मिळाल्यानंतर मग ते डॉक्टर जे त्याची नेहमी माहिती देत असतात माध्यमांना, ते डॉक्टर नेमकं काय सांगतात सगळं पाहणं महत्वाचं आहे. हे सगळा रिपोर्ट आल्यानंतर आपण पुन्हा एकदा विश्लेषण जे आहे ते TOP NEWS MARATHIच्या माध्यमातून करणारच आहोत. तोवर पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.